सकाळी पंढरपूर प्रदक्षिणा पूर्ण झाली, पण माझं काय मन भरलं नाही, म्हणून आता मी निघालेलो आहे वाखरीला माऊलींच्या पालखीचं रिंगण बघायला. चॅनलवर नवीन आलेल्या व्ह्युअर्ससाठी कॉन्टॅक्ट म्हणजे की मी मागचे अठरा दिवस पायीवारीमध्ये पंढरपूरला आलो आहे. माझी इच्छा होती की माऊलींचा पालखी सोहळा बघावा, पण ते शक्य नाही झालं. पण पंढरपूरवरून वाखरीला जाऊन शेवटचं रिंगण बघू शकतो हे कळाल्यावर लगेच मी वाखरीसाठी निघालो. वाखरी फाट्यावर रिक्षा करून पोहोचलो, कारण नऊ किलोमीटर चालायची ताकद माझ्यात नव्हती.
चाललाय.
वाखरीला. पण फाट्यावर पोहोचलो आणि पहिला धक्का बसला. इथून पण वाखरी रिंगण चार किलोमीटर लांब होतं. सगळ्या दिंड्या त्या बाजूला चाललेल्या आहे आणि मी उलट्या बाजूला चाललेलो आहे, कारण मला सांगितलं का रिंगण इकडच्या बाजूला राहतं म्हणून, पण मला माहीत नाही आता काय माहीत नाही बरोबर चाललोय का नाही. माहीत नाही मला काय सुचतं. आज चांगलं दिंडी पूर्ण झाली होती तर आश्रमात जाऊन दिवसभर आराम केला असता, पण नाही, आम्हाला तर सुखी चाललेलं आयुष्य दुःखातच टाकायचं आहे. कुठून बुद्धी येते काय माहीत. फायनली चार किलोमीटर झाल्यानंतर रिंगणाच्या ठिकाणी पोहोचलो, पण आता या गर्दीत जागा कशी मिळणार? आजूबाजूला बघतोय तर लोकच लोक, पार गाड्यांवर बसून झाडांवर चढून रिंगण बघायला जागा धरून ठेवलेली. थोडं शोधल्यावर बसायला आणि उभं राहायला जागा मिळाली आणि शेजारी बसलेल्या माऊलींसोबत गप्पा पण झाल्या. चांगला जोरात पाऊस सुरू झालाय, पण कोणाच्या मजाला कोणी उठत नाही.
हा, हो ना, आता आपण कोण वाटत नाही.
इतका पाऊस सुरू झाला पण मानलं सगळ्यांना, कोणीच त्यांची जागा सोडायला तयार नव्हतं. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय Maharashtra.
जय. पण हे जे पुढे उभे राहायचे ना, त्यांच्यामुळे अख्खा रिंगणाचा खेळ करून टाकला त्यांनी.